हा, ही सटवी पुजली आहे हा.
हा.
तिला हे मंगळसूत्र घातलं, वटीत घालून.
माझ्या घरी पोहोचले. नमस्कार मंडळी, मी वर्षा बाई तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत करते आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Maza Gaon Maza Konkan. तर सध्या मी मुंबईला आहे. तर मुंबईला मी वरळीवरून सांताक्रूजला जाणार आहे. खास कारणसुद्धा आहे, आम्हाला आमच्या वाडीतील एक काका आहेत, त्यांच्या घरी आम्हाला निमंत्रण आलेलं आहे. तर खास कारण आहे ते म्हणजे पाचवीचं. तर आपण पाचवी कशा पद्धतीने केली जाते बाळाची, हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तर चला तर मग वेळ न घालवता आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. चला तर मग. तर सांताक्रूजला मी, ओमकार आणि पप्पा जाणार आहेत. तर चला आपण निघूया आणि तुम्ही सुद्धा चला. इथे समोर सिद्धिविनायक मंदिर आहे, म्हणजे आपण आता प्रभादेवीला पोहोचलेलो आहोत. तर इथे आपण शिवाजी पार्कला पोहोचलेलो आहोत. तर आता आपण बांद्र्याला पोहोचलेलो आहोत. तर आता आपण खारला पोहोचलेलो आहोत. तुम्ही पाहू शकताय खूप सारी अशी गर्दी सुद्धा आहे. तर आपण फायनली सांताक्रूजला पोहोचलेलो आहोत.
ही सटवी पुजलेली आहे.
हा.
तिला हे मंगळसूत्र घातलंय, ही नथ घातले, हे फूल घातलंय.
हा.
हा, आणि काय हे जास्वंदीचं फूल कळी लावतात, पण ती कळी नाही भेटली म्हणून आपण गोंडा लावलाय.
जास्त.
मग ह्या सुपाला पण असे कळीत लावायची असते, ती नाही लावले, आपण गोंडे लावले.
हा.
मग ती कळी लावल्यावर कसं असं सकाळी फूल उमलतं
वही पे
हा.
त्याचं, म्हणून जास्वंदीचं फूल पाहिजे.
वही पेन ठेवले.
ही वही पेन ठेवले,
काय आता नसेल
हा.
ही तिला जडवी ठेवले आहेत,
हा.
ही तिला हे इडे मांडले, ती फुलं मांडले आहेत, ही अगरबत्ती लावली आहे, हा नैवेद्य टोपात ठेवला आहे, भात
हम्म. कसलं आहे?
भात आणि भाजी.
आणि शेगडाची भाजी नैवेद्य.
ओके. आणि ही काय आहे? सटवी आहे ना?
ही सटवी आहे, ही आता उद्या सकाळी बांधायची सटवी
हा.
तिच्या हातात
हातात तिच्या.
तिच्या हात असं.
हा, इथे शेण ठेवायची, त्या शेणीवर धूप घालायचा, कापूर घालायचा, मग घरात असा हे दरवळ पसरतो
धूप धूप घालायचं,
धुपाचा.
धुपाचा, कापूरचा.
पण आता आपल्याकडे नाही म्हणून
आपल्याकडे नाही आहे म्हणून अगरबत्ती लावली आहे.
अगरबत्ती लावली. पोरग्यांचे लावायचं.
लहान मुलांच्या नरवेल लावायचा असतो.
नरवेल.
हे ना.
हा हा, तो तेलात हे केलंय.
हे काय करा म्हणजे संपले ना का परत लावायचे, असं करा.
हा, असं कर मग.
थांब द्या नको.
अजून तिकडे पुढेच ओढा पाहिजे ते.
ठीक आहे.
हो, ओढायचो त्याच्यावर नारळ घेतो.
हा.
ए हा, संतोष पाठवूया ना. तो सांगितलं काय ऐकायला येत नाही.
अगरबत्ती घे थोडी. कुठं आहे?
अगं बबडे थांब गो.
त्यावर
याचे ते सगळे सोपले काय बघ त्यांच्या नाव काय याचे बघा होते.
कशात तर पाणी घे. अगरबत्ती पप्प्या वर अगरबत्ती आहे बघ.
वाटी ना.
याचे पुढे ते नारळाचे पुढे बघ. याचे भरण्यावर हा.
याच्यावर ते
अगं नको.
त्याच्यात टोक.
हे तुझ्या साडीत लागलं.
थांब.
हे ठेव तिकडे. थोडेसे ठेव.
या पुढे या.
देव महाराजा घ्या उघडे काढले ते मान्य करून घे.
हे देवा महाराज आपल्या बापाचे पाच विडे काढलेले ते मान्य करून घे आणि बाबा बावनकीला मुलग्याला व्यवस्थित सुखरूप सांभाळ. काय चुकलं झालं असेल तर मान्य करून घे.
निल्या.
ते घुगरे दे वाटू.
गुऱ्या पाण्यावर वाढा मग.
आधी
जेवताना पानावरच द्यायचे.
आधी बिड्याने पेढे वाटाना, पेढे काय चिवडा आहे तो.
चिवडा बी काय तो काही आणलं तर बघ.
तिकडे मिस्त्रीच्या खोली वरती. हो, वरती भरपूर जागा आहे.
तेव्हाच पानावर वाटायचे. हो. आता हातावर कुठे?
सांगितलं असेल तुला.
नाही ग, पत्र्यावर.
हे कोकण बघा सांगितलं.
उगाच तरी फुकट अर्धा किलो आणणार.
हो, कोण गावकर असतात तेच घेतात.
भरपूर पानं बनावं.
पिशवी दे.
ते
ए गीता दे.
हे घ्या तोपर्यंत.
या जेटा बारके दे दुसरं.
बारके द्या तोपर्यंत.
ए खाली बस तू तिकडे.
हो, हो.
अगरबत्ती लागेल कमाट.
दोन प्लेट बांधून.
इथे बस, इथे बस, इथे बस, बस खाली. मनू बस इथे खाली तिच्याबरोबर. नीट बस, नीट बस, नको खाऊ तिथं आहे ना तुला.
नीट बस, मांडी घे, घे, घे.
हा, जर हे घे.
आलो एक
इकडे बस, इकडे बस, पाठी बस.
पुढे बांधतो ना आपण तसं, मोठं दोन करायचं.
तू हे बस.
ए गीता, तू कुठे आलाय?
नाही, वटी भरताय.
घरी चालली ती.
आज राहणार आहे.
नाही.
ही माहेरची पहिली, ही सासरची आणि मग या दोन पाहुण्यांच्या तीन पाच झाल्या.
हा. हा. असे
आता पोरगे घालायचे.
आता पोरग्या घे.
जे करणार आहे.
थांब.
इथं हे कर ते. हा. वटीत घालून तू पाया पड हा.
पिशवी आणलायस ना? घरी.
हा, वटी धरून राहू.
धर. हा. असा वटीत धरून राह. तू तिकडे वटी तांदूळ टाकणे पाया पड. काढ आता. आता हिला पडव टटूच्या पाया.
पाया पडवा रे.
हा, बोला.
चला चला.
बास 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 बास, जीभ काढला.
तशी मस्त आहे ताट ताट
मग तसे बारीक असले तरी कडक आहे ते.
जरा मी याला पिंजरा लावते.
कडक आहे ती.
नाही जातो.
ते सांगा.
पाचव्या दिवशी, पाचवी म्हणजे सटवीचं पूजन करतात.
हा.
आलेल्या माणसांना, आपल्या भावकेतल्या माणसांना आमंत्रण द्यायचं.
हा.
पाचवीला या म्हणून. गावाला कसं अख्ख्या वाडीत आमंत्रण करावं लागतं.
हा.
पाचवीला या. आता मुंबईला कसं फोनवर
बोलवायचं.
बोलवायचं, मग पुरुष मंडळी येतात.
जे येणार हा.
पाचवीला हे सटवी पूजन करतात, नंतर विडे काढतात, होट्या भरतात.
व्हिडिओ काढता.
आणि मग
सटवीचं पूजन झालं, मग काही जेवायला देतात.
हा, मग गावाला कशा प्रकारे जेवायला द्यायचे आधी?
गावाला पण असंच, सटवी पूजन झालं की जेवायला देतात.
हवे आहे काय माहिती बाटली. बस झाले दोन. त्या ग्लासात ओततील पाणी.
मग कोण काय म्हणतात ते डफावर गाणे करतात त्याला.
बाटली तर काय माहिती.
डफावरची गाणी.
हा, डफावरची गाणी करतात गावाला. रात्रभर गाजवतात.
रात्र गाजवतात. आणि मग
सटवी पूजन करतात ते. तिथं जागरण करतात रात्रभर गावाला. आणि पाचवीला चणे उकडून घुगऱ्या वाटतात.
हा. आणि त्या चण्यांचं मग
चणे खायचं.
भाजी कोण भाजी करतात, कोण आमटी पण तिचं डाळ बनवत नव्हते पूर्वी, आत्ता डाळ बनवतात. नाही तर ते चण्याचे तो पाणी निघतं ना, घुगऱ्या शिजवतात, त्याची आमटी करायची.
हा. हा. आधी.
हा, आधी. आणि ती भाताबरोबर वाढायची जेवायला.
ए बाबा तुझा तू जेव जा मग येऊ.
अशा प्रकारे मग ते सटवीचं पूजन करायचं.
करायचं.
I hope तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल. तुमच्यासुद्धा गावी कशा पद्धतीने पाचवी पूजन केलं जातं, म्हणजे सटवी पूजन केलं जातं, हे मला नक्की कमेंट करायला विसरू नका. आणि भेटूयाचं का नवनवीन व्हिडिओ, तोपर्यंत बाय बाय. आणि हा, स्वतःची काळजी घ्या आणि इतरांची सुद्धा.